अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आयुष्याच्या कठीण वाटेवर चालताना अनेक वेळा तुम्हाला देवाच्या मदतीची खूप गरज पडत असते आणि आपण वेळोवेळी देवाकडे प्रार्थना करत असतो की हे देवा, माझी प्रार्थना ऐका, मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. त्यावेळेस आपण पूर्ण मनाने देवाची प्रार्थना करत असतो, देवाकडे मदत मागत असतो. कधी कधी देव आपल्या मदतीला स्वतः येत नाहीत, तर ते काही निमित्त मात्र करून आपल्याला मदत करत असतात. तरीही आपल्याला वाटत असते की आपल्याला मदतीला कोणी येत नाही, आपल्या मदतीला स्वामी आले नाहीत. परंतु बाळा लक्षात घे, देव कधी स्वतः येत नाही, तर ते आपले देवदूत आपल्यापर्यंत पाठवत असतात. त्यांना स्वतः येण्याची गरज पडतच नाही. म्हणून आपली ही छोटी छोटी मदत करण्यासाठी त्यांचे देवदूत आपले सदैव रक्षण करत आहेत. त्यांची दिव्य शक्ती सर्वत्र आहे. आपण फक्त त्यांच्यासमोर हात जोडले की आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यांची शक्ती हे सर्व काही करत असते. म्हणून देवावर अजिबात अविश्वास दाखवू नका. खूप सारे चमत्कार आणखी आपल्या जीवनात होणार आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि विश्वास असल्यास आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमचं सर्व दुःख आता चमत्कारांमध्ये बदलणार आहे. म्हणून देवाने पाठवलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. देवाची अद्भुत शक्ती आपल्या सदैव पाठीशी आहे. देवाचे चमत्कार ओळखायला शिका. देव कुठल्याही क्षणी तुमच्या जीवनात चमत्कार करतील आणि तुम्हाला समजणार देखील नाही. म्हणून देवाच्या शक्तीला नाकारू नका. देवाने पाठवलेल्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. कधी कधी आपल्या जवळच्या व्यक्तींच्या रूपामध्ये देव आपल्या मदतीसाठी धावून येत असतात. देव पाठवतच असतात. असे व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतात जे कधी कधी आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतात. म्हणून हे सर्व देवांचीच रूपे आहेत. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. सर्व काही देवच चालवत आहेत. म्हणून कोणत्या क्षणी काय घडणार आहे, काय घडायचं आहे, हे सर्व काही देवाच्या हातामध्ये आहे. म्हणून देवाच्या या भयंकर मोठ्या शक्तीशी आपण जोडले गेलेलो आहोत आणि या शक्तीचा वापर करून देव आपले आयुष्य उज्ज्वल करत आहे. म्हणून स्वामींवर कधीच अविश्वास दाखवू नका. देव कुठल्याही रूपामध्ये येऊन तुमची मदत करून जातात. विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा.
माणूस हा त्याच्या कार्यासाठी प्रसिद्ध होत असतो, परंतु प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठलीच गोष्ट जीवनात करू नका. काही करायचं असेल तर ते गोरगरिबांची मदत करा, अन्नदान करा, सर्व काही तुम्हाला आपोआप मिळेल. आयुष्यात कधी कोणाचं मन दुखावू नका, कधी कोणाला वाईट वाटेल असे बोलू नका, कधी आपल्यामुळे कोणाची काही हानी होईल असं वागू नका, कधी आपल्यामुळे कोणाचं मन तुटेल आणि ती व्यक्ती त्रासामध्ये गुंतेल असं काहीच करू नका. कधी आपल्यामुळे कोणाचा जीव जाईल, कोणाच्या जीवाला धोका होईल असेही कधीच वागू नका. देवाने सांगितलेले हे सर्व मंत्र आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे मार्ग जर आपण अवलंबले तर जीवनात आपण नक्की सफळ होऊ. बाळांनो, स्वामी हे प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी आले आहेत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट करा. जीवनातील प्रत्येक अडचण हे आपल्याला अधिक मजबूत बनवण्यासाठी एक संधी आहे. त्यांना स्वीकारा आणि आपल्या आत्मबलाची परीक्षा घ्या. आनंद घ्या त्या लहान लहान गोष्टींमध्ये जे आपण नेहमी दुर्लक्ष करतो, त्यांना ओळखून आपले जीवन समृद्ध करा. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करा. अडथळे येतील, पण तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याची इच्छाशक्ती त्यावर मात देईल. स्वतःशी प्रामाणिक राहा, आपल्या मूल्यांवर ठाम राहा आणि स्वतःला कधीच खोटे सिद्ध करू नका. ज्यांनी जीवनात कधी हार मानली नाही त्यांनीच खरी यशाची चव चाखली आहे. आव्हानांना सामोरे जाण्याची हिंमत ठेवा, कारण आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे ज्यामध्ये प्रत्येक दिवस हा नवीन शिकवण आणि अनुभवाची संधी आहे. आपल्या आयुष्यातील संघर्ष हेच आपल्याला सामर्थ्य आणि साहस प्रदान करतात. त्यांचा सामना करा आणि आपल्या आत्म्याला मजबूत करा. स्वप्न पाहणे आणि त्यांचा पाठलाग करणे हे जीवनाचे सार आहे. तुमच्या स्वप्नांना उडान द्या आणि त्याच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करा. तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर तुम्हाला यश हमखास मिळेल, कारण देवाची साथ, परमेश्वराची साथ कायमच सत्याच्या बाजूने असते. सहमत असाल तर माझा देव माझा पाठीराखा आहे कमेंट करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. बाळा, प्रत्येक क्षण हा एक नवीन सुरुवात आहे. भूतकाळाच्या चुका आणि अपयशातून शिका. एक नवीन दिवसाचे आनंदाने स्वागत करा.
आपल्या आयुष्यातील लोकांचा सन्मान करा. प्रत्येकाच्या अनुभवातून काहीतरी शिकण्याची संधी आहे. पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, कारण सकारात्मकता ही जीवनाची सर्वोत्तम औषधी आहे. आशावादी वृत्तीने आपण कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढू शकतो. हार मानू नका. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचे महत्त्व समजून घ्या, कारण एकमेव ती अशी गोष्ट आहे ज्याचे आपण महत्त्व समजून घेतले पाहिजे. त्यामुळे आपल्या जीवनातील छोट्या छोट्या सुखांचा आनंद लुटता येतो. आयुष्याच्या मोठ्या आनंदाची खरी खाण आहे. देव म्हणतात, बाळा, आपले आयुष्य हे आपल्या निर्णयावर अवलंबून आहे. सगज आणि जाणीवपूर्वक निर्णय घेतल्याने आपले जीवन सुखमय होईल. आपल्या जीवनातील प्रत्येक अपयश हे एक नवीन शिकवण आहे. त्यांना तुम्ही स्वीकारा. आपल्या यशाच्या मार्गावर पुढे चालत राहा. यश तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आपल्या स्वप्नांचा पाठलाग करताना कधीच थांबू नका. अडचणी येतील, पण तुमच्या धैर्याने त्याचा सामना करा. सुख आणि दुःख हे जीवनाच्या चढउतारांसारखे आहे. त्यांना सन्मान भावनेने स्वीकारा आणि जीवनाचा आनंद घ्या. होय बाळा, आपल्या आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. जीवन हे एक मोठी शाळा आहे आणि प्रत्येक क्षण हा एक नवीन धडा. आपल्या आयुष्यातील प्रेम आणि मैत्रीला महत्त्व द्या. आपल्या आयुष्याच्या प्रत्येक प्रसंगातून शिकत राहा. सकारात्मकतेने समस्यांना सामोरे जा. तुमचा दृष्टिकोनच तुम्हाला त्यावर मात करण्याची शक्ती देतो. स्वतःला विकसित करा. आपल्या ज्ञानाची आणि कौशल्याची सीमा वाढवत राहा, जेणेकरून आपले जीवन सतत समृद्ध होत राहील. आपल्या आयुष्यातील प्रत्येक आनंदाची किंमत समजून घ्या. तुम्हाला मिळालेल्या सुखांचा आनंद लुटा आणि त्यांची कदर करा. स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. कठोर परिश्रमाशिवाय स्वप्न पूर्ण होणे अशक्य आहे. पण तुम्ही भगवंताचे लाडके भक्त आहात आणि देव तुमच्यावरती खूप प्रेम करतो. त्यामुळे तुम्ही प्रयत्न करत राहा. भगवंताला प्रयत्नशील बालकच प्रिय असतात. सहमत असल्यास खरा स्वामी भक्त कमेंट करा आणि लव you God असे टाईप करा. बाळा, आपले आयुष्याच्या प्रत्येक क्षणी आणि त्या क्षणाची कदर करा, कारण एकदा का वेळ गेली तर ती परत येत नाही. प्रत्येक अडथळा यशाच्या मार्गातील एक पायरी आहे. त्यांचा सामना करून आपण आपल्या ध्येयाकडे एक एक पाऊल पुढे टाकत असतो. प्रत्येक क्षण एक नवीन सुरुवात. भूतकाळाच्या चिंता सोडून आजच्या क्षणाला भरभरून जगा. आपल्या आत्म्याची खोली स्वच्छ ठेवा.
तेव्हाच आपल्याला जीवनातील खरा आनंद आणि शांती प्राप्त होईल. होय बाळा, प्रत्येक अनुभव एक नवीन शिकवण शिकवून जात असतो. आपण शिकण्यासाठी तयार असायला हवे. आपण स्वतःला तयार करू शकतो, कारण आपल्या आयुष्याची कहाणी आपणच लिहितो. प्रत्येक प्रसंग हा एक नवीन अध्याय आहे, जो आपल्या स्वप्नांना साकार करण्यासाठी आपल्याला प्रेरित करत असतो. घरी आनंदाचे जीवनाची गुरुकिल्ली म्हणजे आत्म्याची समृद्धी. आत्मिक समाधानाने जीवनाचा आनंद दुप्पट होतो आणि तो आत्मिक समाधान आपल्याला प्राप्त होते ते भगवंताच्या नामस्मरणाने. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा कमेंट करा. देवानी सांगितलेल्या मार्गावर चला. बाळांनो, आजचा हा सुंदर संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि दररोज संदेश ऐकण्यासाठी भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.